नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल. बघा, या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर खूप साधा सोपा एक उपाय पाहणार आहोत, जेणेकरून आपले जे केस आहेत ते स्ट्रॉंग होतील, आपली केस गळती जी आहे ती थांबेल. तर त्यासाठी एका बाउलमध्ये आपण मेथी दाणा जो असतो तो घ्यायचा आहे 2 चमचे आणि त्याला भिजत ठेवायचा आहे. हवं तर तुम्ही रात्रभर ठेवा किंवा 2 ते 3 तास भिजत ठेवा. त्यानंतर या पाण्याचा जो कलर आहे तो पिवळसर तुम्हाला दिसणार आहे, कारण की मेथीदाणा जे आहे ते आपले गुण जे आहेत ते पाण्यामध्ये सोडणार आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे या पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. आता हे पाणी जे आहे ते खूप जास्त इफेक्टिव्ह ठरणार आहे तुमच्या केसांसाठी, कारण की मेथीदाणा आपल्या केसांना खूप सारे फायदे पोहोचवतो हे आपल्याला माहीतच आहे. तर बघा, मेथीदाणा वेगळा आणि हे पाणी जे आहे ते वेगळं घेतलेलं आहे. या मेथीदाण्याचा वापर कशासाठी करायचा हे सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलवरती जाऊन पाहू शकता. भिजलेला मेथीदाणा जो आहे त्याचासुद्धा आपल्याला हेअर पॅक म्हणून किंवा तेल बनवण्यासाठी सुद्धा वापर करता येतो. तर बघा, हे पाणी जे आहे आपलं तयार आहे इथं. आता या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या आवडीचा कोणताही शाम्पू घाला. पण बऱ्याच ताई काय म्हणतात की ताई कोणता शाम्पू चांगला आहे, तर आता तुम्ही बघा ज्याची त्याची निवड असणार आहे. मी तर शक्यतो तुम्हाला होममेड शाम्पू सांगेन, पण जर तुम्हाला इतका वेळ नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीचा शाम्पू, थोडासा माइल्ड शाम्पू वापरत जा. तर आवडीचा शाम्पू यामध्ये घाला, गरजेनुसार जेवढा तुम्हाला शाम्पू घालायचा तेवढा घालायचा. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे हे तयार आहे आता केस धुण्यासाठी. या पाण्याने तुम्हाला व्यवस्थित केस जे आहेत ते धुवून काढायचे आहेत आणि खूप जास्त वेळ म्हणजे शाम्पू आपल्या केसांमध्ये ठेवायचा नसतो, फक्त 2 ते 3 मिनिट आपल्या केसांमध्ये हा शाम्पू ठेवायचा आणि व्यवस्थित नॉर्मल पाण्याने केस धुवून काढायचे. खूप जास्त कडक पाण्याचा वापर करायचा नाही केस धुण्यासाठी, त्यासाठी नॉर्मल म्हणजे थोडंसं कोमट पाणी चालून जाईल तेवढ्या कोमट पाण्याने तुम्ही केस धुवू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये जर करणार असाल तर थंड पाणीसुद्धा चालून जाईल, खूप जास्त थंड नाही पण नॉर्मल पाणी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये वापरायला हवं आणि कोमट पाणी तुम्हाला पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये वापरायला हवं. तर हा शाम्पू आपला रेडी आहे. फक्त आणि फक्त शाम्पूमध्ये आपण मेथी दाण्याचं पाणी घातलेलं आहे आणि या एकाच उपायामुळे तुमचे केस जे आहेत ते स्ट्रॉंग आणि केस गळती बंद होणार आहे. या पाण्याचा वापर आणि या अशा पद्धतीने शाम्पू जो आहे तुम्ही करायला सुरुवात करा, याचा नियमित वापराने तुम्हाला फरक जो आहे तो दिसणार आहे. तर लक्षात आलं असेल की आपल्याला शाम्पूसोबत नॉर्मल पाणी न घेता हे मेथीदाण्याचं पाणी वापरल्याने आपले केस जे आहेत ते केस गळती हळूहळू बंद होते आणि केसांची मुळं जी आहेत ती मजबूत होतात. तर अशा पद्धतीनं मी केस धुतलेला आहे. मला बरेच जण विचारतात की तू कोणता शाम्पू ताई वापरते, तर आजकाल मी शक्यतो होममेड शाम्पूचा वापर करते की तुम्हाला माहीत आहे की माझे केस जे आहेत ते किती डॅमेज झाले होते, किती खराब झाले होते, त्यासाठी होममेड शाम्पू मी वापरते.
शॅम्पूची रेसिपी जी आहे ती माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता चॅनलला. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.